हातरूणमध्ये चार्जिंगवर वाहनाला भीषण आग, वाहन जळून खाक, मोठा अनर्थ टाळला. बालापूर तहसील अंतर्गत उरल पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या हातरुण गावात मध्यरात्री मोठी दुर्घटना टळली. चार्जिंगला लावलेले वाहन अचानक जोरदार आवाजासह पेटले आणि काही क्षणातच जळून खाक झाले. या घटनेत वाहन मालकाचे हजारो रुपयांचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार काझीपुरा येथील काझी शाह खलीद खान उर्फ काझी रफत खान यांनी सुमारे वर्षभरापूर्वीच डाबकी रोडवरील एका शोरूममधून हिंदुस्तान पॉवर कंपनीची चार्जिंग गाडी खरेदी केली होती. दररोजप्रमाणे त्यांच्या मुलाने रात्री 12 वाजण्याच्या सुमारास गाडी चार्जिंगला लावली आणि झोपी गेला. मात्र पहाटे अंदाजे 3 वाजता गाडीतून अचानक मोठा आवाज आला. काझी मेहंदी हसन यांची झोप मोडली तेव्हा त्यांनी पाहिले की गाडीला मोठ्या प्रमाणावर आग लागली आहे. त्यांनी तत्काळ आपल्या धाकट्या भावाला आणि पुतण्याला उठून आग विझवण्याचा प्रयत्न केला. काही काळानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. सर्वात मोठा दिलासा म्हणजे गाडीच्या ठिकाणी नेहमी जनावरे बांधली असतात, परंतु थंडीमुळे त्या रात्री तेथे कोणी जनावर नव्हते. त्यामुळे मोठा अनर्थ टाळला. या आगीत वाहनासह बॅटरी पूर्णपणे जळून खाक झाली. प्राथमिक तपासानुसार आग लागण्याचे कारण बॅटरीतील शॉर्ट सर्किट असे सांगितले जात आहे. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण असून नागरिकांनी चार्जिंग वाहनाच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त केली आहे. दरम्यान पोलीस आणि संबंधित विभागाच्या पुढील तपास सुरू केला आहे.